ब्लाउजेस मी शिवलेले, तुम्ही ब्लाऊज नेहमी विचारता, तर ब्लाऊजमध्ये 19-20 गेले की मूड खराब होतो. मग बघा डिझाईन कसं परफेक्ट आहे का, की बटन आता हे एवढेच बटन आहेत ह्यात. ही साडी आहे, ह्यानी ही डिझाईन हे केलेली, सेम काठ होतं. काय हो फिनिशिंगमध्ये कसं वाटलं?
मस्त एकदम छान.
वर्क एकदम माझे. तुला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या ब्लाउजेस मी शिवलेले, तुम्ही ब्लाऊज नेहमी विचारता, तर ज्यांचे आहेत त्या येणार आहेत, तर तेव्हा मी त्यांचं स्वतः त्यांच्याशी डिस्कस करत करतच हे तुम्हाला सगळे ब्लाऊज दाखवणार आहेत. खूप सुंदर असे पॅटर्न आहेत, सिम्पल सिम्पल आहेत पण खूप वेगळा असा लुक येतो ह्याचा. तर हे सगळे ब्लाउजेस आहेत आणि एक ब्लाऊज आहे ज्याला बटनासाठी आम्ही डिस्कस करणार आहे, कसे पाहिजे काय पाहिजे. प्रत्यक्षात जेव्हा त्या येतात तर तेव्हाच मी त्यांच्याशी डिस्कस करते आणि फायनल करते, कारण त्यांचे नेहमी ब्लाउजेस असतात आणि खूप सुंदर असं त्यांना फिटिंग बसतं माझ्याकडून. तर ब्लाउजेस जास्त दाखवत नाही अशी तुमची तक्रार असते. ब्लाउजेस असतात शिवायला पण कमी, म्हणजे नऊवारी ते बघायला गेलं तर म्हणजे मला वाटतं 25%च मी ब्लाउजेस शिवत असते. त्या येतील, आल्यानंतर मला काय त्यांच्याशी डिस्कस करत हे करतच आहे. मी कॅमेऱ्यामध्ये त्या येणार नाहीत कारण मी कधी त्यांना घेतलेलं नाही आहे. तर त्यांचा आवाज आणि त्यांचं ते ब्लाऊजचं डिझाईन दाखवतील. मागे बऱ्याच व्हिडिओमध्ये त्या तुम्हाला त्यांचं म्हणजे लुक दाखवलं आहे त्यांनी. तर ते आल्यानंतर मी डिस्कस करत त्यांच्याशी सगळे ब्लाउजेसचे पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहेत. हे सगळे जे काही आहेत तुम्ही सुद्धा साधे सिम्पलमध्ये छान असं डिझाईन करू शकता. तर तुमची जी तक्रार होती ब्लाऊजची ती तुमची थोडंफार कमी होईल, कारण ब्लाउजेस खरंच जास्त मला दाखवायला जमत नाही. काय माहिती नाही, पण नऊवाऱ्यांचा लुक दाखवते मी जास्त, पण ब्लाउजेसचं घाईघाईमध्ये राहून जातं. आणि आता गणपतीचा सगळा सीझन आहे, त्याच्यामध्ये सगळं अशी ही आपली गडबड आहे. तर व्हिडिओ जसं तुम्ही पाहतील तसं तुमच्या लक्षात येईल ब्लाऊजमध्ये काय आपण कशा गोष्टी व्यवस्थित डिझाईन केलं पाहिजे, काय कमी जास्त होतं हे तुमच्या लक्षात येईल, कारण त्या स्वतः डिस्कस करायला आहेत. त्यामुळे जेव्हा आपले कस्टमर आपल्यासोबत डिस्कस करतात तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. त्या आल्यानंतर डायरेक्ट मी ब्लाऊजचं डिझाईन दाखवते तुम्हाला. तर आता येतील त्या, फोन केलेत 10-15 मिनिटात, म्हणजे कधीही या 12च्या नंतर, कारण 11 ते 12 माझी ऑनलाईन मीटिंग होती. त्यानंतर म्हणजे कधी या तुम्ही दिवसभर, कारण स्वतः ते ट्राय केल्याशिवाय मी त्यांना ब्लाऊज देत नाही, कारण थोडंसं ब्लाऊजमध्ये 19-20 गेलं की मूड खराब होतो. मग त्याच्यात मी पाहिलं की बरं पडतं. पण प्रिन्सकट जे ऑनलाईन मी घेते त्यांचे कधी तक्रार येत नाहीत, पण ह्यांचे कसं असतं डिझाईन डिझाईन फरक असतो आणि एवढे 7-8 ब्लाउजेस आहेत तर प्रत्यक्षात पाहिलेलं बरं. ते आल्यानंतर मी तुमच्याशी बोलते आणि भेटते. आमचं नेहमीचंच घाई असते, देशमुख वहिनीचेच आहेत. आणि हे त्या दिवशी त्यांनीच बटन सांगितले, आता मी बटन शोधते. एकतर गणपतीचं गडबड. कोणता कलर बोललो होतो आपण? मला वाटतं हा चांगला दिसेल का मग?
पिवळा आहे. गोल्डन बघा जरा. मला असं वाटतं ऑल्टरनेट लावा, एक ब्राऊन आणि एक गोल्डन असं लावा.
ब्राऊन दिसतच नाही त्याच्यावरती. थांबा, दुसरे कुठले आहेत का त्याला मॅचिंग अजून आपण बघितलं होतं काहीतरी. हे गोल्डन नका, गोल्डन सगळ्यावरच लावताय की. मला वाटतं हा हा दिसतोय.
दिसायला पाहिजे असं. तो लाल येते ना मग.
हा थांबा, दुसरा.
त्या दिवशी आपण तोच लावून बघितला होता.
हा मग तो वेगळाच दिसतोय म्हणून पिंक नाही, हा नाही. हे गोल्डन सांगताय तुम्ही, दिसतील चांगले?
जास्त पिवळं झालंय का? पिवळं पिवळं होऊन जाईल.
नाही, हा पिवळं पिवळं जाईल म्हणजे. आता मला काय एक मिनिट, दुसरे कुठले आहेत?
हे बघा, हे.
हे तर ह्याचे आहेत, हे कॉपर आहे, ह्या कलर नाही. हा मॅचिंग वाटतोय कुठंतरी थोडाफार.
हा जास्त डार्क होऊन जाईल, हा प्लेन होऊन जाईल.
हे बघा, हां तो डार्क होईल.
हा बघा बरं लावून. हा हा
नाही, तो नाही दिसणार हो.
नाही ना, पिवळा होईल ना, खूपच गॉडी गॉडी होऊन जाईल.
हां ते होईल. एक मिनिट, हे बघा. नाही, हा पण उठून दिसत नाही आहे. बघा एवढं ठेवलं, हा नाही उठून दिसत आहे, हा पण नाही, आणि हा तर बिलकुल दिसत नाही. मला वाटतं हा बघूया.
तुम्हाला मी मल्टी कलर पण बोलली होती.
मल्टी कलर नाहीच आहे त्याच्याकडे. मग मल्टी कलर मला ह्या असं असं बोलले होते तुम्ही त्या दिवशी. हे असं
हे तुम्ही कधीच शिवलंय माझं, हे बरोबर आहे, झालंय.
कोणतं ह्याला केलं मी फिटिंग बरोबर केलं.
केलं का?
हां ह्याला केलं आहे, कपड्यावरती आहे.
मस्त बसलं.
हां एकदम फिटिंग चांगलं बसलं. त्या दिसणार नाहीत व्हिडिओमध्ये, फक्त आवाज येईल तुम्हाला. मी ब्लाऊज शिवते आणि दरवेळेस आमच्या दोघींची तक्रार होते, त्या बारीक झालेत तर ते नाही सांगत आहेत, ब्लाऊज लूज झालेत. म्हणलं असे कसे ब्लाऊज लूज होतील. आता ह्याला कोणतं फायनल करू डिझाईन? मला वाटतं हा येलो एकदा मी ठेवून बघते, बघा तुम्ही एक मिनिट. हां, हे असं असतं, आपण एक विचार करतो आणि ब्लाऊजची डिझाईन वेगळीच निघते. तुम्हाला फक्त ब्लाऊज दिसायला लागले, तो नाही हे दिसणार. मला वाटतं हा सेड आहे, तर बघा. आता पटकन ठेवून बघते. आणि
जास्त पिवळं आहे ते.
एक मिनिट, हे ह्याला हे बघा, अल्टरनेट ठेवलं तरी हे वाला दिसतच नाही. हे
तेच बोलते, असं वाटतं तो बटनच नाहीये.
हां परफेक्ट मॅचिंग मॅचिंग म्हणून असं परफेक्ट मॅचिंग म्हणून दोघींनी गोंधळ घालून आणलोय आणि बटनच मॅचिंग.
<laughs> मग मला असं वाटतं लाल लावा.
हा मला वाटतं चालेल हो, बघा ना.
नाही हो, चांगलं नाही दिसत ते पिवळं.
का दिसत नाहीये? मग हाच ठेवू?
तो ठेवून बघा.
मग हा आधीच ठेवला होता मी सांग.
हो, आपण ठेवला होता, पण आपल्याला असं वाटलं लाल लाल मग चांगलं नाही दिसणार.
हां हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, पण ऐकत नाहीत तेव्हा.
द्या तोच लावून, जाऊ द्या. पिवळा नका लावू मग.
नाही ठेवून बघते, बघा कोणतं उठून दिसतं, कारण आता सगळेच बटन आपल्या समोर आहेत. बघा
नका लावू पिवळं.
लालच राहू दे. ओके. हे ब्लाऊज शिवलंय पूर्ण, ह्या साडीचं काट काढून केलंय, पण ते थोडंसं डिझाईन काहीतरी व्यवस्थित
स्लीव्ह थोडे टाईट आहे का?
त्याचे पूर्ण घालून बघा, वर्क केलं बघा.
का मागे क्लोज गळा आहे?
हां, क्लोज गळा असल्यामुळे ते मागे पण म्हणले होते. हे बघा.
हो.
आता हे बघा डिझाईन कसं परफेक्ट आहे का ते बटन. आता हे एवढेच बटन आहेत ह्यात याच्याकडे. नाही नाही नाही, ते ठेवलं ना मी, कसे आहेत ते बघून घ्या आधी एकदा.
बरोबर आहे पण.
हे याची साडी आहे, ह्यानी ही डिझाईन हे केलेली आहे, आम्ही मशीन वर्क करून घेतलंय. तर ह्या दुसऱ्या ठिकाणी देणार होते, मी त्यांना म्हणले फिनिशिंग बिलकुल नाही येणार तर साडीचा गेटअप पूर्ण जाईल. जे पाहिल्यानंतर हा पॅच इतका सुंदर दिसतोय, साडी खूप सुंदर आहे, पण साडी दाखवायला आता माझ्याकडे वेळ नाही. आणि त्या साड्या मला वाटतं फॉल बिडिंग करून दिली ना. ओके ओके केलं आहे. हा बोलतायत, फक्त मान हलवतायत. आणि ह्या हातावर आहे ना, ही सेम काठ होतं. काय हो फिनिशिंगमध्ये कसं वाटलं?
मस्त एकदम छान.
वर्क एकदम माझे करतात ना, ते वेळ घेतात, पण इतकं परफेक्ट केलं आहे ना, कधीतरी साडी दाखवते मी.
सुंदर.
बाकीचे ब्लाऊज द्या मला. डिझाईन आम्ही फायनल केलं नाही, हा छान दिसतोय. मी त्या दिवशीच मी ह्यांना बोलवत होते हा चांगला दिसेल, नाही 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 दुसरा आणा. तर ते दुसरे आणले, ते काय माहिती उठूनच दिसत नव्हतं आणि त्याला सांगून सांगून मी थकले. हा असा फायनल डिझाईन आहे. साडीची ही लेस काढलेली आहे, सिम्पलमध्ये तुम्ही अशी डिझाईन करू शकता. बाकीचे मी ब्लाऊज पटपट तुम्हाला दाखवून देते. हा दुसरा ब्लाऊज आहे मल्टी कलरमध्ये, ह्या शिवला आणि प्रिन्स कट शिवलाय, कधीचं त्यांचं अपेक्षा, पण किंचितसा लूज झालेला. कसा बसला फिटिंग?
छान एकदम मस्त.
फिटिंग व्यवस्थित असलं की मग काय वाटत नाही, पैसे वसूल. आणि कलर कॉम्बिनेशन पण ब्लाऊजचं खूप छान आहे. तर ह्यांचे नेहमी ब्लाऊज असतात, पण नेहमी आमच्या दोघीची तू तू मेमे असते. मी सांगते एक डिझाईन, ते सांगतात एक डिझाईन. हा प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे, तर खूप सुंदर दिसायला आहे. खरंच फिटिंग छान वाटायला की खोटं सांगताय?
नाही नाही, मस्त.
प्रिन्स कट पहिल्यांदा शिवलं ना माझ्याकडे, कारण त्यांचं कधीच चाललेलं, पण मी ट्रायच करत नव्हते, कारण सगळे मॅचिंगचे ब्लाऊज असतात.
हो, पहिल्यांदा.
महागातला जर खराब झालं तर काय करू, म्हणले ट्रायलला द्या. हे पण चांगल्यातलं दिलं, थोडंसं लूज झालं, पण आता व्यवस्थित बसतं. तर त्यांचा जो आहे प्रिन्स कट ब्लाऊज खूप छान बसला. त्यानंतर हा एक ब्लाऊज शिवलेला त्यांचा, तर थोडीशी अशी डिझाईन केलेली. साड्या त्यांनी सगळ्या दिल्या होत्या मला शूटिंग घेण्यासाठी, पण त्यावेळेस कुठंतरी गेले त्यामुळं राहून गेले. मी असंच तुम्हाला दाखवते, सिम्पल आहे, त्याच कपड्याची डिझाईन केले आणि हा बोचा डिझाईन आहे. बॅक कॅमेराने दाखवते, पण मी असे हा दाखवलाय का नाही, हां हे आहे, हे असं आहे. त्यांचं एक असतं की मला कसं बसेल कसं बसेल, मी त्यांना विश्वासाने सांगते बसतं चांगलं असं म्हणून, कारण तो कपडा बऱ्याच कपड्यामध्ये त्या ही डिझाईन असं फायनल सांगतात, पण अगर मला विश्वास नसेल, तो बसणार नसेल, तर मी स्वतः त्यांना नाही म्हणून सांगते की नाही, मी सरळ सांगते नाहीच बसणार, कारण तो ब्लाऊज बिघडला तर काय करणार.
हो.
हे असं पफ स्लीव आहे, मागे असं आहे आणि असं डिझाईनचं आहे. हे ह्या कटोरीच आहेत सगळ्या. आणि त्यानंतर हा एक मला वाटतं मी दाखवलं की नाही माहिती नाही, पण व्ही गळा आहे, सिम्पल आहे, पण हातामध्ये ही डिझाईन थोडीशी वेगळी. तुम्हाला आता आम्हाला तुम्ही बोलतील काय ब्लाऊज कसे दाखवतात हे बघा. आणि कपडा कमी असतो त्यात, ते व्यवस्थित पण बसलं पाहिजे. वेगळा आहे म्हणजे सिम्पल तुम्ही डिझाईन करू शकता, त्यातही चांगले उठून दिसतात. अजून कोणतं राहिलं हो दाखवायचं?
ओके, झाले सगळे.
झाले सगळे. हो.
किती ब्लाऊज असतात त्यांनाही माहिती नसतं, मलाही माहिती नसतं, पण त्यांचे ते लक्षात असतं. म्हणजे हे कधीचा आमचा व्यवहार आहे. हा एक आहे, खूप छान दिसतो, सिंपल we गळा आहे आणि तो मल्टी कलरचा दाखवा. प्रिन्स कटचा तो असा गोंधळ होता. बाकी तुम्ही सगळे मापाला कोणतं ठेवताय, आणलेलं दाखवा मला तुम्ही.
बाकीचं मापाला तर मग हेच ठेवू का कलमकारी, काय करू?
या हां ठेवून द्या, तो वापरतच नाही कलमकारी.
पण मला ती साडी ठीक आहे, मी गोल्डन घेतलंय ना.
झालं, ओके. हे जे आहे मल्टी कलर आहे, खूप सुंदर आहे, बॅक हुकचा आहे आणि प्रिन्स कट आहे. त्या कधीचं म्हणत होत्या मला एक प्रिन्स कट शिवायचं आहे, प्रिन्स कट शिवायचं. मी म्हटले चांगलं बसलं तर ठीक आहे, नाही बसलं साडीवरचा ब्लाऊज खराब होईल. मग ह्या मल्टी कलर आणलेला आणि ह्याला हाताला अशी डिझाईन केली, हे बघा ही अशी आहे. हे आता उलटं असं छान दिसायला. हे असंच काहीतरी काय कुठून डिझाईन काढतात माहिती नाही आणि मला पाठवून देतात, मी पण वेड्यासारखं त्यांचं ऐकते, डबल परत मला काहीतरी करावं लागतं. मग इथं मी अशी पट्टी लावली, पण खूप छान दिसायला लागली. दाखवा आता. हा असा ब्लाऊज आहे, फक्त राऊंड घेतला आणि ह्याला जे आहे इकडे हे अशी डिझाईन केली आणि काठ होतं साडीला, तर छोटेसेच स्लीव ठेवलेत पपवाले आणि ह्याला काठ लावलेत, तर खूप सुंदर गेटअप येतो. प्रिन्स हे कटोर आहेत आणि समोरच्या हुकचे आहेत, इतका सुंदर दिसतो हा ब्लाऊज. आणि हे जे आपण काय पपलम काय आहे ना ते मी दरवेळेस विसरते, मला बऱ्याचदा आठवण करून दिलं तरी लक्षात राहत नाही. हे असं केलेलं आहे आणि हे असा गळा आहे, त्यामुळे ब्लाऊजचा लुक खूप सुंदर येतो. हे असे तुम्ही वेगवेगळे डिझाईन करू शकता. हे एक झालं, सिम्पल गोल्डमध्ये आहे, कॉपर थोडासा कलर आहे, बटन सेम आहे, तिथं ह्याच्यामध्ये सेट वेगळा वाटायला लागलाय. हे जवळून दाखवते हो का, असे सेम आहेत. तर हाही एका साडीवरती आला होता त्यांना. मी म्हणले कुठलंही साडीचं दुसरं कुठलाही मटेरियल आम्ही ह्याला न वापरता सिम्पल व्ही गळा, 3 बटन लावलेत, हाताला थोडीशी डिझाईन केली, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही साडीवरती तुम्ही करू शकता. त्यांचं चाललेलं पॅच लावायचं म्हणले नको. आणि हे हाताला हे हात असे आहेत, तुम्ही हाताचं डिझाईन पाहिलंच आहे आणि इथं बटन आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवून घेता, थोडंसं हटकं डिझाईन असतं, खूप वर हे करायला पाहिजे असं नाही आहे. सिम्पलमध्ये पण ब्लाउजेस खूप सुंदर डिझाईन बसते. हा एक ब्लाऊज आहे, साडीमध्ये असे हे काठ होते, त्याचे काठ फक्त गळ्याला लावले आणि हे अशा, आणि ह्याला असंच ह्याचाच जो कपडा आहे त्याचा दोरी केल्या आणि त्याला लटकन केलेत, खूप सुंदर दिसतो. ह्याचे ते हात ठेवलेत आणि हे असं काठ होतं, तर त्याच्यामधून कट करून असे दोन पॅटर्न हे दोन्ही साईडला लेससारखं. तर आपण साडीचेच मटेरियल वापरून सुंदर असे ब्लाउजेस शिवू शकतो. आणि हा जो लटकन आहे ना खूप सुंदर दिसते, पण हा इतका सुळसुळीत कपडा आहे ना तर पटकन हातातून स्लिप होतो, शिवताना ह्या गोष्टीचा त्रास होतो. प्रिन्स कट आहे आणि हा असा शिवलाय. गळा जो आहे थोडासा पानगळ्यासारखं घेतलाय, हाताला इथे थोडंसं असं क्रॉस करून नाडी लावलेली आहे छोटीशी. तर असा हा डिझाईन दिसतो. बॅकने तर तुम्ही पाहिलंय तो व्ही आहे, तर खूप सुंदर दिसतंय, मल्टी कलर आहे. आपण बॅक पण पाहूया, मी उलट करते ह्याला, कारण हे अशा पद्धतीने व्ही आहे, काहीच नाही आहे, पण तरीही ह्याचा गेटअप खूप सुंदर येतो.
तर असे जे ब्लाउजेस असतात आपण शिवताना खूप विचार करतो कसे दिसेल कसे दिसेल. आता ह्याच्यामध्ये हा गळा तुम्हाला छोटा वाटतो पण तो गळा एकदम परफेक्ट आणि सुंदर बसला होता. हा तुम्ही त्या वेअर केले होते तेव्हासुद्धा मी दाखवले होते. ही साडीमध्ये अशी डिझाईन आहे, सेम बॉर्डर आहे, सेम बॉर्डर आहे, कधी तर मी दाखवेन तुम्हाला. तर इतका सुंदर आणि छान दिसत होता तो साडी आणि त्याच्यावरती हा प्लेन ब्लाऊज आलेला, फक्त हे वर्क होतं. तर त्या बोलला मला काहीतरी करून हवं आहे, मी वर्क करून आणते, कारण एक दोनदा त्यांनी वर्क केलं होतं पण त्याची फिनिशिंग नव्हती. मग माझे जे करतात मी त्यांच्याकडे दिलं, तर एकदम परफेक्ट मॅचिंग जसं आहे तशीच एम्ब्रॉयडरी करून दिले. तर अशा प्रकारे हाही ब्लाऊज शिवून झाला आणि हाही खूप सुंदर दिसतोय, तुम्ही स्वतः पाहिलेला आहे. सगळे ब्लाउजेस रेडी आहेत त्यांचे. ह्याला बटन लावायचे होते, हे बटन असे लावून घेतलेत. 2 4 6 खूप सुंदर असं ह्याचं डिझाईन दिसतंय. आत्ता मी हे पेपर टाकलं, पेपरमुळे बघा किती गेटअप वेगळा दिसतोय. तर असा मस्त असा हा ब्लाऊज झाला आहे. तर सगळे ब्लाऊज ह्या बॅगेत भरते आणि त्यांना देते. ह्याला हे लावायचं होतं, काय बोलतात, टच बटन. तर सगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला हे ब्लाउजेस दाखवलेत, तर कसे वाटले नक्की सांगा ब्लाऊजचे डिझाईन. ते व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.